वर आपल्या सगळ्यांचे लाडके उमरगा लोहारा मतदारसंघाचे विधानसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचा आपल्या सगळ्यांचा चेहरा आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी विधानसभेमध्ये जाण्यासाठी सज्ज आहेत माननीय श्री प्रवीण वीरभद्रय्या स्वामी यांच्यासाठी आपण सगळ्यांनी सोबत जायचंय आणि त्यांना साथ द्यायची आहे, कारण आपल्या सगळ्यांच्या सोबत हात आहे, मशाल आहे आणि त्या हातामध्ये मशाल दिलेली आहे आणि ती मशाल पेटवण्यासाठी सज्ज आहेत प्रवीण वीरभद्रय्या स्वामी. माननीय प्रवीणजींना हाताची साथ आणि आपल्या मनगटाबरोबरच आपल्या सगळ्यांच्या मतदानाचा शिक्का आवश्यक आहे, तो वीस तारखेला आपण द्यायचा आहे आणि भरघोस मतांनी त्यांना निवडून द्यायचंय. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं, आपल्या सगळ्यांचे लाडके आणि अर्थातच पेठ सांगवीचे लाडके सुपुत्र आणि राष्ट्रीय समन्वयक युवक काँग्रेसचे आणि महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसमध्ये आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करणारे आपल्या पेठ सांगवीचे लाडके तरुण तडफदार युवा नेतृत्व माननीय महेश माणिकराव देशमुख यांच्या भव्य आयोजनामधून होत असलेली ही प्रचार सभा आणि आपल्या सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व उमरगा लोहारा विधानसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माननीय श्री प्रवीण वीरभद्र स्वामी यांच्यासाठी आपण सगळे जमलेलो आहोत आणि त्यांना खास तुमच्या सगळ्यांच्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी इथे आहेत आपल्या धाराशिव मतदारसंघाचे धाराशिवचे लाडके खासदार माननीय आपल्या सगळ्यांचे लाडके ओमराजे निंबाळकर यांचंही इथे आगमन होणार आहे. मान्यवर अवघ्या काहीच वेळामध्ये मंचावर येतील आणि तुम्ही सगळ्यांनी सज्ज राहायचं आहे मशाल पेटवण्यासाठी. तर घेऊयात ती हाती मशाल आणि जाऊयात आपण आपलं करत हृदय विशाल, देऊयात आपल्या प्रवीणजींना पाठवून विधानसभेमध्ये आणि करूयात आपला आवाज बुलंद. आणि आता तू.